नमस्कार, मी साधना मुळे. Mumbai Vachannnamaमध्ये आपले सहर्ष स्वागत. चला पाहूया आजच्या ठळक बातम्या.
नागपूरच्या हिंसाचारात सुमारे दोन डझन पोलीस जखमी झाले आणि तेवढेच नागरिक जखमी झाले. यावेळी रस्त्यावर उभ्या असलेल्या मोठ्या प्रमाणात वाहने जाळण्यात आली, तर दुकानांचीही तोडफोड करण्यात आली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार या हिंसाचाराचा सूत्रधार फहीम खान होता, ज्याच्या घरावर आज नागपूर महानगरपालिकेचे पथक बुलडोझरसह फहीम खानच्या घरी पोहोचले. या काळात मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. फहीम खान हा व्यवसायाने बुरखा विक्रेता आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार त्याने काही प्रक्षोभक व्हिडिओ जारी केले होते आणि त्यामुळे लोक संतप्त झाले होते आणि नागपूर शहरात खळबळ उडाली होती. फहीम खानला पोलिसांनी मंगळवारीच अटक करून न्यायालयात हजर केले.
एकनाथ शिंदेंवर.
नाही नाही, त्याच्याबद्दल तुम्ही बघितलेलं आहे. खरं तर कायदा, संविधान, नियम याच्या बाहेर कुणीच त्या ठिकाणी जाऊ नये. तुम्हाला प्रत्येकाला, तुम्हाला, मला, सगळ्या आजूबाजूच्या जनतेला जेवढा अधिकार दिलेला आहे संविधानाने, त्या अधिकाराचा वापर करून वैचारिक वेगवेगळ्या प्रकारच्या वक्तव्य प्रत्येकाचे असू शकतात, विचारधारा वेगवेगळी असू शकते, मतमतांतर असू शकतं, पण ते मांडताना आणि चर्चा त्याची होताना त्याच्यातनं नवीन प्रश्न निर्माण होऊन आमच्या पोलीस खात्याला पण वेगळं काही काम कायदा सुव्यवस्था राखण्याचं निर्माण होणार नाही, याची पण काळजी, खबरदारी ही प्रत्येक जबाबदार नागरिकांनी घेतली पाहिजे असं माझं मत आहे. धन्यवाद.
आपल्या Mumbai Vachannnama चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.